लोकशाहीच्या सक्षमीकरणासाठी प्रत्येक मतदाराचे मतदान महत्त्वपूर्ण व निर्णायक आहे. प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावल्याशिवाय लोकशाहीला पूर्णत्व नाही. अमरावती लोकसभेसाठी मागच्या वेळेस मतदानाची टक्केवारी कमी होती. यावेळी हे चित्र बदलण्यासाठी सर्व मतदार राष्ट्रीय कर्तव्याच्या भावनेतून मतदानाचे प्रमाण यंदा वाढवून ते पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत नेतील, असा विश्वास राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस_चोकलिंगम यांनी व्यक्त केला आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघ निवडणुकीच्या पूर्वतयारीबाबत मुख्य निवडणूक अधिकारी एस_चोकलिंगम यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल भवन येथे आढावा बैठक घेतली. मुख्य निरीक्षक सी जी रजनीकांतन, विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे, सहाय्यक निवडणूक अधिकारी अनिल भटकर, उपजिल्हाधिकारी विजय जाधव, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे तसेच सर्व नोडल अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी त्यांनी मतदान केंद्रे, मतदारांची माहिती, मतदानाची ठिकाणे व तेथील व्यवस्था, माध्यम संनियंत्रण व प्रमाणीकरण समिती, प्रशिक्षण कार्यक्रम, मनुष्यबळ, आचारसंहिता कक्ष, सीव्हिजिल खर्च, संनियंत्रण समिती पथक, वनविभागामार्फत तयार करण्यात आलेले चेकपोस्ट तसेच निवडणुकीच्या अनुषंगाने विविध कक्षांचा यावेळी आढावा घेऊन संबंधितांना सूचना दिल्यात. जिल्हाधिकारी तथा अमरावती जिल्हा निवडणूक अधिकारी सौरभ कटियार यांनी मतदान जनजागृतीसाठी स्वीप अंतर्गत सुरू केलेल्या विविध उपक्रमाबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलेत.